घडाच्या पोषणासाठी, कारण की आता आपल्याला एक्सपोर्ट्स पण आहे, चांगल्या प्रकारची केळीचं व घोड म्हणजे घोडाचं वजन वाढलं पाहिजे, तर याबाबत त्याच्या घडाच्या पोषणासाठी नेमकं काय सांगाल?
हां, तर केळी जे शेतकरी आहेत, केळी उत्पादक शेतकरी, त्यांना माहिती आहे की जे केळीचं घड निसवल्यानंतर जी आहे अन्नद्रव्य जे शोषणाची प्रक्रिया आहे ती मंदावते. तर जर आपण केळीच्या घडाला डायरेक्ट आपण फवारणीद्वारे त्याला पोषण दिलं तर तो घड लवकर काढायला तयार होतो. केळीची जी लांबी आहे आणि रुंदी आहे ते सुद्धा वाढते. तर घडावर स्प्रेसाठी पॉईंट पाच टक्के पोटॅशियम डायहायड्रोजन स फॉस्फेट आणि एक टक्का युरिया अशी याची एकत्रित आणि स्टिकर घेऊन याची फवारणी करायची. ती फवारणी केव्हा करायची? पहिल्यांदा केड कमर काढल्यानंतर पहिली फवारणी करायची आणि दुसरी फवारणी पहिल्या फवारणीच्या पंधरा दिवसानंतर करायची. आणि त्याच्याचबरोबर किंवा आपलं एस ओ पी सल मागच्याच वर्षी आमचं रिकमेंडेशन झालेलं आहे केळी संशोधन केंद्राचं की एस ओ पी म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश, ज्यालाच आपण झिरो झिरो पन्नास असं म्हणतो, तर त्याचीसुद्धा आपण फवारणी करू शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला दोनशे ग्राम झिरो झिरो पन्नास किंवा एस ओ पी जे म्हणतो आपण ते दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची पण फवारणी करायची आहे. तसंच केळकमर काढल्यानंतर पहिली फवारणी आणि दुसरी फवारणी तीस दिवसानंतर त्याची करायची आहे.
केळीच्या भरघोस उत्पादनासाठी निर्मल सीडने बेरिलॉन हे बायोस्टिम्युलंट उत्पादन बाजारात आणलेलं आहे. बेरिलॉन उत्पादन हे सीवीड एक्स्ट्रॅक्ट आणि ब्ल्यू ग्रीन अल्गी एक्स्ट्रॅक्ट या दोन अल्गल एक्स्ट्रॅक्टपासून बनवलेलं अत्यंत उत्कृष्ट उत्पादन आहे. केळीच्या निर्यातक्षम उत्पादनासाठी तसेच आकारमान आणि गुणवत्ता वाढीसाठी केळीचे संख्या आणि त्याचा आकारमान वाढण्यासाठी बेरिलॉनचा वापर हा केला जातो. आता बेरिलॉनची फवारणी कशी करायची हे सांगतो आपल्याला. बेरिलॉन एक एम एल प्रति लिटर पाण्यात मिसळून याच्यात दोन फवारण्या घ्यायच्या आहे. पहिली फवारणी घड निसवल्यानंतर नर फुलांची कापणी करायची आहे, त्याच्यानंतर पहिली फवारणी घ्यायची आहे आणि दुसरी फवारणी एक महिन्यानंतर, पहिल्या फवारणीच्या एक महिन्यानंतर दुसरी फवारणी घ्यायची आहे, घडावर फवारणी घ्यायची आहे. या पद्धतीने जर बेरिलॉनचा वापर केला तर निश्चितपणे निर्यातक्षम केळीचं उत्पादन, केळीचं आकारमान वाढतं, घडाची वजन वाढतं, लांबी वाढते आणि गुणवत्ता सुधारते, तसंच केळीचं टिकून राहण्याची क्षमता ही वाढते. तर यासाठी बेरिलॉनचा वापर आपण अवश्य करावा.